नमस्कार मित्रांनो, आपल्यासोबत आहे तांबवे मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी पक्षा 7878. तर आपण बोला, कसं काय आज नियोजन झालेलं काय?
नमस्कार नमस्कार. आमचं नियोजन संग्राम भैया बनकर यांनी केलं होतं आजचं मैदानाचं.
किती दिवस नियोजन झालेलं काय?
हे नियोजन आमचं शिरंब्याच्या मैदानाच्या अगोदर शिरंब्याच्याच मैदानाला झालेलं, पण काहीतरी कारणास्तव ते कॅन्सल झालं आणि इकडं नियोजन आम्ही या मैदानाला केलं.
गाडी आज आपली गटाला कशी पडली काय?
गटाला पण आमची गाडी बाहेरूनच पळाली 5 नंबर तासावरून, सेमीला पण 5 नंबर तासावरूनच पळाली बाहेरूनच, पण पक्ष आमचा पब्लिकचं भिताड असल्यामुळे आम्हाला काही काळजी नव्हती.
आणि आज फायनलला एक नंबर केला, काय सांगाल म्हणजे?
फायनलला दुगदुगी होती थोडी आम्हाला, कारण सगळे टॉपचेच बैल होते, तरी पण आमच्या पक्षाने एक नंबर केला, मला आनंद आहे त्याचा.
अजून पक्षाबद्दल काय सांगाल? कायम म्हणजे आता त्याला गुलालाची चटक लागली की ते गुलालाचा असतोय.
पक्षाबद्दल सांगायला एवढं कमीच आहे, कारण त्याचे आजपर्यंतचे सगळे रेकॉर्डच आहेत आणि मुंबईचा तो पब्लिकचं भिताडच आहे, तो बिंजावरचा बादशाच आहे मुंबईचा.
पक्षाबरोबर आज कोण होतं?
पक्षाबरोबर उत्तमभाऊ वाटेगावकरांचा सर्जा होता.
म्हणजे त्याचं सर्जाबद्दल काय सांगाल काय?
सर्जा पण चांगला बैल आहे आणि आता तर बघितलंच असं सगळ्यांनी बघितलेच लाईव्ह मध्ये बैल कसा पळतोय, तो पण टॉपचाच बैल आहे.
ही गाडी परत आपल्याला पळताना दिसणार का आता?
हो, नक्की दिसेल, नक्की दिसेल.
आणि आता पक्ष आता कुठल्या मैदानात आपल्याला दिसणार परत आता?
पक्षा अजून नियोजन नाही पुढच्या मैदानाचं कुठलं, पण दिसणार हे नक्की, त्यात काही विषयच नाही. तो आलाय तेवढ्यासाठी घाटावरती.
5 दिवसाच्या गॅपनं बैल पोहोचतो.
5 दिवसाच्या आपण
5 दिवसाच्या गॅपनं बैल पोहोचतो. आम्ही असं 2 दिवसाला 3 दिवसाला काढत नाही, 4-5 दिवसाच्या गॅपनं काढतो बैल.
दाट बैल आम्ही काढत नाही असा.
म्हणजे तो असा नामांकित म्हणजे टॉपच्या बैलांबरोबर पळलेला आहे, काय सांगाल काय?
सगळ्या टॉपच्या बैलांच्यावर पळायला
सगळं
आणि त्याच्याबरोबर तो काय गुलाला?
काय काय
एकदा गुलाल लागला ना तो गुलाल सोडतच नाही परत.
अजून काय सांगाल काय?
अजून काय आता हे तुम्ही बघताय, ह्या मैदानात पण बघताय, अजून पुढे पण बघाल.
शरमच्या मैदानात पण
शिरंब्याच्या मैदानाला पण बघितलं तुम्ही, वडकीच्या मैदानाला पण, वडकीच्या मैदानाला मुंबईवरून तो घाटावरती पहिल्यांदा आला रायफल बरोबर, तिथे 2 नंबर, शिरंब्याला पण 2 नंबर झाला आणि आता आजच्या मैदानात 1 नंबरचा मानकरी झाला.
रायफल बरोबर होता. सलग कितवं मैदान आहे आता हे गुलाल?
आता हे घाटावरती आल्यापासून तिसरं मैदान आहे, तिसऱ्याही मैदानात तो गोलात आणि 2 मैदान 1-2 नंबरचा मानकरी, आजच्या तांब्याच्या मैदानात 1 नंबरचा मानकरी झालेला आहे.
बाबा काय सांगाल काय?
नाही, आता सांगितलं की यांनी सगळं, तीच काय त्यात काय बदल नाही.
तरी पण बोला,
बैल काय गोलावलाच आहे आपला.
गोलालाचा बादशाह म्हणलं तरी चालेल.
दोन्ही खान बाहेरचा बैल आहे, असं नाही की एकच खान, दोन्ही खान बाहेरचा पब्लिकचा भिताड आहे.
बाबा, काय सांगाल, आज एक नंबर केलाय काय?
नाही ते नाही, एक नंबर केला, आनंद वाटला.
बोला की.
मधनं लागली गाडी एक नंबर करणार होता, आम्हाला तर खात्रीच होती मधनं गाडी लागली की आमची हाणणार सगळ्यात.
तरी धाकधुकी होती थोडी, पण नाही काय प्रॉब्लेम आला, सुट्टा एक नंबर झाला.
हा, कारण आम्ही गटकडनं काढला, शिमीकडनं काढला.
आमची एकच इच्छा होती बंद एक फाटी आतनं गाडी व्हावी, तर नशिबानं 4 नंबर फाटीला गाडी आली आणि सुट्टा एकच ठरला.
म्हणजे आपला पक्षा पब्लिकचं बेताडच आहे.
बेताडचं
दोन्ही खान बाहेरचा पब्लिकचं भिताड.
हो.
धन्यवाद दादा, तुम्हाला शुभेच्छा.
ओके, धन्यवाद धन्यवाद.
मोठ्या लक्षानंतर आपला सर्जा नाव करतोय, काय सांगाल काय?
मोठ्या लक्षानंतर सर्जा नाव करतोयच. जे आम्हाला बी अपेक्षा आहे त्यानं करावं नाव लक्षाचं, राखून ठेवावं राव.
म्हणजे काय सांगाल? आज नियोजन कसं काय झालेलं आपल्या गाडीचं काय?
हे नियोजन काय असं मोठ्या बैलांचं असंच होतं, आज याच्याबरोबर उद्या त्याच्याबरोबर पळायलाच लागतं. मोठे मोठे बैलावर पळाय आमची इच्छा होती एकदा मोठ्या बैलावर पळायचं.
आज गाडी कशी काय पळली म्हणजे गटापासून?
चांगली पळाली गटाला बी शेमीला बी.
आणि आजचं विजयाचं काय सांगाल, कोणाला हे कराल, म्हणजे विजयाचं श्रेय कोणाला हे कराल काय?
बैल बी पळाली, ड्रायव्हर बी आपल्याला चांगला मिळाला, ड्रायव्हरने बी आपली गाडी चांगली आणली.
अक्कू ड्रायव्हर होते ना?
आको ड्रायव्हर
काय सांगाल त्यांच्याबद्दल काय?
चांगला आहे तो. आता माझी गाडी हाणतोय, आता आम्ही बघतोया आपलं न मनात काय ठेवता गाडी हाणतोया.
आपला सर्जा पारंपरिक मैदान यात्रेचा असेल की म्हणजे राहतोय, म्हणजे काय सांगाल त्याच्याबद्दल काय?
राहतोयच, पळतोय बी बैल चांगला, पैरे बी आम्ही करतोय आणि आम्ही दुसऱ्या रोज रोज बैल पळवीत नाही.
म्हणजे किती दिवसानंतर येतो?
एक 7-8 दिवसात आपण बैल पळवतोय आम्ही.
नियोजन तुमच्याकडेच असतंय सगळं?
आपल्याकडेच नियोजन असतं.
म्हणजे आता परत आता कधी म्हणजे सर कुठल्या मैदानात दिसणार काय?
आता बघूया की आता जरा मोबाईल उतरायला चाललंय.
बिनजोडला?
हो, बिनजोडला.
तिथनं मग परत इकडं घाटावरच्या.
हा, इकडे गाठा.
काय सांगायला म्हणजे इकडचं बिनजोडचं आपलं हे वाटतंय का आपलं तीन फेऱ्याचं काय?
तसं कसं होतंय, बिनजोडचं पैसे बैलाला बरं पडतंय, पण ती आपलं इकडं कसं तीन तीन फेरं काढून नाव होतं इकडं जास्त.
बिनजोडला म्हणले की आपलं एकच फेरा.
हा, एकच फेरा.
अजून सर्जाबद्दल आज काय सांगाल म्हणजे अजून त्याच्याबद्दल?
सर्जाच कसं आहे, आता आम्ही बारक्यापणापासून त्याला पळवतोया, जसा जसा जुनवान होईल तसा पळतोय बैल चांगला
म्हणजे मोठे मोठे मैदान असले की तो सर्जा राहतोयच.
राहतोयच. हो,
काय सांगाल त्याच्या त्या यशाबद्दल, म्हणजे का ट्रेनिंगच तुम्ही तसं त्याला?
ट्रेनिंगच आपलं असतंय तसं.
म्हणजे मोठ्या लक्षाच्या माग आपला सर्जा पावला पाऊल.
हा, चालवतोय, पावला पाऊल ठेवतोय.
म्हणजे एक प्रकारचा मोठ्या लक्षाचा आशीर्वादच म्हणायला लागेल.
आशीर्वादच आपल्याला. बैल आहे तर काय बैल कमी येत नाही.
अजून सर्जा व्यतिरिक्त आपल्या दावणीला कुठले कुठले बैल आहेत घरी?
बैल आहे ती 5-7 वासरा आहे ती, दुसरा लक्ष्या म्हणून एक आहे बारका, ते बी जगातच पळतोय.
भैया, आपला घरचा साज म्हणजे कधी पाहताना दिसणार आहे आता?
घरचा साज पळेल आता. ते बैल जरा गेलाय मुंबईला, तो आला की पावसाळ्यात त्याला घरचा साज पळेल.
तिथनं मग आपला घरचा साज बघायला भेट.
बघाय भेट.
आत्ता आपल्या मोठ्यांची पण बैल असले तरी पायऱ्याला प्रॉब्लेम येतोय का हो?
कसं होतंय, हलका बैल असला की पायऱ्याला जरा अडचण येते.
म्हणजे मोठा बैल टाकायचं म्हणलं तरी ते प्रॉब्लेम येतोच असं.
हो, आपला बैल त्या मापाच पाहिजे.
म्हणजे तुमचं आपलं एवढं हे असून पण तुमचा प्रॉब्लेम येतोय का?
आपलं पहिलंच रेकॉर्ड आहे ना चांगलं एक नंबरातलं, त्यामुळे आपल्याला काय लय अडचण येत नाही पायऱ्या बिऱ्याला. आपण एखाद्याला शब्द टाकला तर ती शब्द माणूस मानतोय लगेच.
आज पक्षाबरोबर म्हणजे कसं का हे झालेलं कॉन्टॅक्ट वगैरे काय?
पक्षाचा मालक आपला जोडीदारच आहे आणि ते कुणाल भाऊ वांगीच आहे त्यांचं बी, ते आपण काय एका घराला असल्यागतच आहे, घरगुती संबंध आहेत आपलं.
म्हणजे मुंबईतनंच हे झालेलं आहे.
नाही ना, इथनं आम्ही पायरा केलेला आहे. म्हणजे कुणाल भाऊ इथलं वांगीच आहे, जोडीदार आहे आणि संग्रामबाई बी आपलं जोडीदारच आहेत पहिल्यापासून, त्यामुळं काय आपल्याला अडचण नाही.
किती दिवस आधी नियोजन झालेलं काय?
हे 4-5 दिवस झाले नियोजन झालं होतं.
म्हणजे आपल्या शिरंब्याच्या मैदानात
हा, शिरंबेच्या मैदानात नियोजन झालं होते,
म्हणजे दोन्ही पण बैल तेव्हा फायनलला.
फायनल राहिली होती.
अजून सर्जाबद्दल काय सांगाल काय एखादं?
आता सांगाय काय काय राहिले आता सांगाय.
म्हणजे अजून कुठल्या कुठल्या बैलांबरोबर काय पाहताना काय?
अजून पळेल की आता टप्प्याटप्प्यानं वर जातोय बैल. आता सगळी फोन करते ती, आपण बी आमचा बैल पळतोय म्हणून आम्ही काय कोणाला म्हणत नाही त्याचा फोन आलेला नाही त्याला बैल द्यायचा नाही. आपण होऊन बी फोन आम्ही करतोय एखाद्याला. काय दोन बैल पळाल्या बाहेर बी गाडी पळू शकत नाही.
म्हणजे पाहणाऱ्याला तुम्ही बैल देणार
हो, देतोच आपण त्याला,
म्हणजे काय सांगाल? म्हणजे पाहणाऱ्या म्हणजे जे एखादं हे केलं तर तुम्ही त्याच्यावर बैल पळवणार का कसं?
पळवणार की एखाद्याचा फोन आला तर.
धन्यवाद. शुभेच्छा तुम्हाला पुढील वाटचालीसाठी.